तुम्ही बघू शकता किती छान फ्रेश असे आवळे आहेत आणि आपण आज करणार आहोत मोर आवळा. तर मोर आवळा करताना ना या प्रकारचे आवळे घ्यायचे, म्हणजे थोडेसे मोठे, म्हणजे त्याचा तुरटपणा कमी झालेला असतो आणि त्याची टेस्ट पण खूप छान लागते. तर आज आपण करूया मोर आवळा. तर चला आपण रेसिपी बघूया. साधारण एक किलो आवळे आणि हे स्वच्छ धुवून पुसून घेतलेत मी. आणि आता ह्याला आपण असे थोडेसे चरा करून घेऊया फोकच्या साहाय्याने, असं थोडंसं, म्हणजे काय होतं ह्यामध्ये सगळा छान पाक मुरला जातो आणि आवळे छान मऊ होतात. तर आपण या पद्धतीने सगळ्या आवळ्यांना हे करून घेऊया. आता हे सगळ्या आवळ्यांना आपण असं फोकच्या साहाय्याने चरे लावून घेतले आहेत. आता आपण हे अशा एका मोठ्या चाळणीमध्ये ठेवून घेऊया. यावर आता आपण हे पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता हे पाण्याला साधारण उकळी आली आहे आणि मी आता ही चाळण ठेवून घेते आणि ह्यावर एक दहा मिनटं आपण स्टीम घेणार आहोत झाकण ठेवून. आता ह्यावर आपण झाकण ठेवूया आणि एक दहा ते पंधरा मिनटं फक्त याला आपण छान स्टीम काढून घेणार आहोत. बघू शकता आपले आवळे छान स्टीम झालेत, एक दहा मिनटं झालेत आणि आपल्याला हवे तसे आवळे आता आपण स्टीम केलेत. खूप जास्ती नाही घ्यायचं स्टीम करून, कारण एनिवे ते नंतर आपण पाकामध्ये शिजवणारच आहोत. तर आता आपण हे काढून घेऊया. खाली मोठी कढई घेतली आपण, गॅस लावून घेऊया. आणि आता आपल्याकडे एक किलो आवळे आहेत, तर आपण सव्वा किलो साखर वापरायची आहे. तर पहिल्यांदा आपण साखर टाकून घेऊया कढईमध्ये. ही साधारण सव्वा किलो साखर आहे. आता यामध्ये फक्त अर्धी वाटी आपण पाणी टाकून घेणार आहोत. गॅस लो आहे आणि आता ह्यामध्ये आपण हे आवळे ठेवून घेऊया सगळे. आणि आपण हे आवळे साखरेमध्ये मिक्स करून घेऊया.
आता गॅस थोडासा मोठा करूया. तुम्ही पाहू शकता आता साखर बऱ्यापैकी विरघळली आपली आणि आता मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे सगळं करून घ्यायचं आहे. साखरेचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. हे एक पाच एक मिनटं ढवळत ढवळत आपण हे साखर विरघळून घेऊया. ह्यामध्ये खूप सारं सी विटॅमिन असतं. ह्यातल्या ज्या प्रॉपर्टीज आहेत त्या आपल्या हेल्थसाठी खूप चांगल्या असतात. त्यामुळं ठराविक ऋतूमध्ये ठराविक गोष्टी करून आपण ठेवतो. त्याप्रकारे हे आवळा मोर आवळा आपण करून ठेवायचा. पित्तासाठी म्हणा की तुम्ही पाहू शकता किती छान पाक आपला साखर पूर्ण विरघळली आणि मस्त आता पाक त्याचा तयार व्हायला सुरुवात झाली आहे. ह्यामध्ये जे हलवत हलवत यातला सगळा पाक ह्या आवळ्यांमध्ये गेला पाहिजे. बघा किती छान आवळ्यांचा कलर बदलतोय. याच प्रकारे आपल्याला हे सगळं प्रोसेस करून घ्यायचं. मी गॅस तसा मीडियम फ्लेमवर ठेवला आहे. अगदी गुलाबजामसारखे दिसतात हे मोरावळे, मस्त टेस्ट लागते. पित्तासाठी म्हणा किंवा त्यामधले ज्या काही प्रॉपर्टीज आहेत त्याने चेहऱ्यावर एक छान ग्लो येतो आवळ्यामुळे, केसांसाठी चांगले असतात. त्याच्या खूप साऱ्या प्रॉपर्टीज आहेत यामध्ये, त्याने आपल्या शरीराला आपल्या आरोग्याला याचा फायदा होतो. तर नक्की करून बघा आणि माझी रेसिपी आवडली तर लाईक करा. ही खरं तर पारंपरिक पद्धत आहे. माझी आजी नेहमी थंडीच्या दिवसात हे सगळे मोरावळे करून ठेवायचे आणि आम्ही अक्षरशः वाट बघायचो की कधी दुपारी ती झोपेल आणि आपल्याला हे खायला मिळेल. अजून एकदा आपण छान हलवून घेऊया आवळे. अजून एक दहा पंधरा मिनटं लागतील. आता ह्यामध्ये आपण ना वेलची टाकणार आहोत, साधारण या पद्धतीने. आपल्याला पावडर वगैरे नाही करायचे. तुम्हाला मोर आवळ्यामध्ये साखर नसेल वापरायची तर तुम्ही काळा गूळ किंवा खडी साखर पण वापरू शकता. त्यामध्ये पण मोरावळ्याची टेस्ट खूप छान लागते आणि साखरेपेक्षा कधी हेल्दी ते. पुढचं बोलायचं. तुम्ही पाहू शकता आपले आता छान आवळे तयार झाले आणि आता आपण हे कढईमधून काढून घेऊया. मी तुम्हाला एक दाखवते. व्यवस्थित पाकामध्ये हा शिजला आहे. या प्रकारे आता आवळा आपला तयार आहे आणि आता आपण कढईमधून काढून थंड करून घेऊया.
तुम्हाला मी याचा पाक दाखवते. साधारण या प्रकारे तयार झालेला आहे. एवढा चिकट व्हायला पाहिजे. बघू शकता आपले आवळे तयार आहे आणि मी तुम्हाला एक आवळा दाखवते किती छान शिजला आहे बघा. आतपर्यंत मस्त गुलाबजामसारखंच टेक्स्चर असतं याचं आणि खूप सुंदर लागतात. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
काय तिला सांग.